नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आपला मित्र थेट अमेरिकेमधून अमेरिकेमधलं पर्यावरण किंवा अमेरिकेतली सुंदर अशी घरं आणि निसर्ग या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण आता संध्या सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आपण निघालेलो आहे एका सफरीसाठी. तर अमेरिकेची ही जी घरं बघताय तुम्ही, ती ही सुंदर अशी घरं आहेत ज्याच्यामध्ये व्हेंटिलेशनची प्रॉपर अशी सोय केलेली आहे. प्रत्येक घराच्या आसपासचा परिसर तुम्ही ग्रीन, क्लीन आणि नीट असा बघत आहात. आणि हे मेंटेन करणं हे हे त्या त्या नागरिकाच्या अपार्टमेंटची आणि त्या नागरिकाची स्वतःची जबाबदारी आहे. असं जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला इथलं जे नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल त्याचे कर्मचारी येऊन क्लीन करून जातात आणि तुम्हाला त्याचं बिल लावलं जातं. आपण मागे काही वेळा डिस्कस केलं की इथं झाडं तोडण्यासाठी प्रचंड अशी रिस्ट्रिक्शन्स आहेत, परंतु या लोकांनी आपला घराचा परिसर जो काय आहे तो अतिशय नीट क्लीन आहे असा निसर्ग जपलेला आहे. निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी केलेली नाही. आणि ही जी घरं आहेत ही अतिशय सुंदर सूर्यप्रकाशाचा स कंप्लीट वापर या घरांच्या आतमध्ये केला जातो. त्याचप्रमाणे या घरातून बाहेर पडणारा जो धूर आहे कि किंवा आतील जी जी काय हवा आहे ती बाहेर जाण्यासाठी ते इथं विशिष्ट अशी प्रोव्हिजन केलेली आहे. ही जी लॉन्स आहेत तर ही लॉन्स हे लोकं का करतात आणि सगळीकडे असे चौफेर का दिसतात, तर जमिनीची धूप कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे आलेलं पाणी जमिनीत मुरण्यासाठी अशा प्रकारे या लॉनचा वापर होतो. आणि ही जी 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 काही गर्द झाडी दिसते ही झाडी अमेरिकेमध्ये प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची गर्द झाडी इथं तुम्हाला बघायला मिळते. आत्ता सध्या इकडं उन्हाळा असल्यामुळं सगळं वातावरण शांत हिरवंगार असं आहे, परंतु ज्यावेळी इकडं हिवाळा चालू होतं त्यावेळी स्नो असतो, इकडं प्रचंड थंडी असते आणि अजून दोन तीन महिन्यानं इकडं पानगळ सुरू होते. म्हणजे जे वृक्ष तुम्हाला हिरवेगार दिसत आहेत ते नेक्स्ट सहा महिने एकदम सगळी पाणी झडून हे जे वृक्ष आहेत हे शांत झोपी गेलेत का काय, किंवा एखाद्या पानं झडलेल्या झाडाची, पानगळती झालेल्या झाडाची जी अवस्था आहे तसं दिसतात.
इथं
त्याचप्रमाणे तुम्ही इथं लेक दिसत आहे किंवा तळं दिसत आहे.
इकडे झोपली का?
तर अमेरिकन माणसांनी घराच्या आसपास अशा प्रकारची जी नैसर्गिक झालेली तळं आहेत किंवा पाण्यासाठी छोटे डॅम तयार झालेले आहेत तर ते ॲज it is आहेत, ते तसेच ठेवलेले आहेत. त्यामुळं इथं पाणी जे आहे ते सकल भागातून जाऊन इथं साठलं जातं आणि या तळ्यामध्ये हे लोक उन्हाळ्यामध्ये स्विमिंग करतात, आपल्या मुलांना मासेमारी करण्यासाठी घेऊन जातात.
झोप आली होय? अरे उतरायचं आता पाच मिनिटात बाळा. झोप झोप.
यामध्ये इथलं जे गव्हर्नमेंट आहे ते मासे सोडतं, तर हे लोक आनंदासाठी इथं मासेमारी करतात आणि आपल्या बोटी घेऊन किंवा आपल्या छोट्या बोटींचा वापर करून यामध्ये फिरताना दिसतात.
एकदम अमेरिकन
इतकी प्रचंड अशी मोठी घरं असून सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जिथं सकल भाग आहे किंवा उथळ भाग आहे तर तिथं पाणी मुरावं त्यासाठी या लोकांनी त्यामध्ये दगडाचा वापर किंवा खोल अशी ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे.
काय म्हणायचं नसतं तसलं, बॅड वर्ड आहे. बॅड वर्ड आहे बाळा, बोलायचं नाही हा.
तर ते जे तिथं पडलेलं पावसाचं पाणी आहे ते जमिनीमधल्या अंतर्गत भूभागामध्ये तिथंच मुरवावं. अमेरिकेमध्ये कधीही फिरताना तुम्हाला डब डबक्यामध्ये पाणी असं एक्स्ट्रा किंवा साठलेलं दिसत नाही. मात्र काही ठिकाणी तुम्हाला अशी मोठी प्रचंड अशी डबकी दिसतात ज्यामध्ये आसपास गर्द अशी झाडी दिसते. तर तो जो नैसर्गिक परिसर आहे तो तसाच मेंटेन केलेला आहे. अमेरिकेमध्ये अशा प्रकारच्या ज्या सिग्नल्स आहेत तर सिग्नल्स काटेकोरपणे तुम्हाला पाळावे लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही ही जी एक इमारत बघताय ही एका गव्हर्नमेंटच्या याची इमारत आहे आणि ही अतिशय जुनी अशी इमारत आहे. तर अमेरिकेमधले अमेरिकन लोक आपली सुंदर आणि जुनी घरं मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात, त्याला व काही दिवसांनी कलर करतात, त्याचं प्रॉपर मेंटेनन्स करतात. त्यामुळं घरं पाडून बांधणे ही जी कन्सेप्ट आहे ही इकडं कमी आहे. त्यामुळं त्यांचं ओल्ड is gold किंवा जुनं तेच सोनं. त्यामुळं जुन्या कित्येक वर्ष एकोणीसशे सत्तरपासूनच्या ज्या इमारती आहेत तर त्या इमारती ॲज it is इकडं ठेवण्याचा प्रयत्न ह्या नागरिकांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे झाडाला ह्या लो लोक देव मानतात, ओके, त्यामुळंच झाडांची ते इतकी काळजी आणि निगा घेताना दिसतात. त्याचप्रमाणे हे नागरिक आपल्या पाळीव प्राण्यांना घेऊन या रस्त्यावरून फिरताना दिसतात. काही ठिकाणी तुम्हाला इथं बंदिस्त अशी गार्डन पण दिसत आहे. तर इथली जी गार्डन आहेत ते प्रति प्रशस्त अशी मोठी गार्डन इथं उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक घराला स्वतःचं असं गॅरेज आहे, त्यामध्ये लोक बसून आपली गाडी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह.
असं चालत.
Oh my gosh.